बन्सी राजाराव मुंडे.
निवडणुकीबद्दल काय सांगाल?
निवडणुकीला काय, पंकजाताईच ह्या बीड जिल्ह्याचा विकास करणार, दुसरे जण होऊ शकत नाही.
हां, बरं.
आमचं मतदान पंकजाताईलाच होणार. त्यांना कुणीतरी त्याची काय त्याचं नाव मला येत नाही ना.
बरं बरं बरं.
ते सोनवणे काहीतरी म्हणते, त्यांच्याच्यानं होऊ शकत नाही.
हां. बरं.
बीड जिल्ह्याचा विकासच होऊ शकत नाही त्याच्यानं.
बरं, कोण करेल विकास?
विकास करणारी पंकजाताई.
बरं बरं. हे ज्येष्ठ नागरिक ज्यांचं वय शंभरच्या वर आहे, असे ज्येष्ठ नागरिक अ, आपल्या भावना व्यक्त करून दाखवत आहेत. दुसरे या ठिकाणी माजी सरपंच आहेत गावचे, काय सांगाल पाटील?
काय सांगा, पंकजाला मतदान करणारच आम्ही.
बरं, सुरुवातीपासून तुम्ही त्यांनाच करता.
हो.
तुमच्या काळामध्ये कसा होता विकासाचे काम?
चांगले केले त्यांनी ना, काय काही.
बजरंग बाप्पा सोनवणे आणि पंकजा.
आहेत दोघं प प मतदान आम्ही ह्यांनाच करणार आहे, पंकजाला.